नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
धर्माबाद शहरापासून अवघ्या 3 किलोमीटरवर दूर असलेल्या बाभळी फाट्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकावरील वळण रस्त्यावरील अपघाताची शृंखला सुरूच असून दिनांक 31 जानेवारीच्या रात्री 9 वाजता हरियाणामधून तेलंगणा राज्यातील करीमनगरकडे म्हशी वाहतूक करणारा मोठा ट्रक वळण रस्ता लक्षात न आल्यामुळे थेट शेतात जाऊन पलटी झाल्यानं 5 म्हशी जागीच ठार झाल्या असून 2 म्हशी अस्वस्थ आहेत. तर ट्रकमध्ये असणाऱ्या 4 जणांपैकी ड्रायव्हर गंभीर जखमी असून त्याच्यावर ग्रामीण रुग्णालय धर्माबाद येथे उपचार चालू आहे. उपरोक्त घटनेच्या पार्श्वभूमीवर वारंवार होणाऱ्या बाभळी फाट्यावरील अपघातास KT construction जबाबदार आहे की मोरगे कन्स्ट्रक्शन असा प्रश्न नागरिक विचारत असून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनाही ते धारेवर धरत असून या ठिकाणी रेडियमचे दिशा निर्देशक फलक लावणे गरजेचे असताना ती न लावण्याची अक्षम्य चूक करण्यात जबाबदार कोण असा प्रश्न नागरिक विचारत आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.